जगात जास्तीत जास्त गुलामीच्या नरकात जगण्यात त्यांना शरम वाटली नाही अशा बेशरम लोकांचा देश म्हणजे हिंदुस्थान आहे. काय झालं? माणसाच्या चित्तात काही श्रद्धा असल्याशिवाय त्याचं जीवन उदात्त होऊ शकत नाही, तो वागू शकत नाही. मनात असं वाटतं, हो, हिंदू समाजाच्या चित्तात एक श्रद्धा नाही आहे. समुद्रवसने देवी पर्वत स्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हे विष्णुपत्नी, हे भारत माते, हो, तुला पाय लावतोय, मला क्षमा कर. अरे तू आमची आई आहेस, ही भारतमाता आमची आई आहे. ही कडवी श्रद्धा हिंदूंच्या अंतःकरणात असती तर शेकडो परकीयांची आक्रमण या बेशरम समाजाने कधी सहन केली नसती. ती कोणती श्रद्धा? फार महत्वाचं बोलतोय. गंगा माता, गीता माता, गोमाता, वेद माता, भारत माता, तुळजा माता आणि जन्मदाती माता, या सात माता त्यांचं रक्षण करण्यासाठीच आपला जन्म होत असतो. ती श्रद्धा नसल्यामुळं आमच्यावरती आक्रमण होऊ शकते. तो इस्रायल बघा, हे 17 अरबी राष्ट्रांनी बैठलाय, सगळ्यांचा बाप म्हणून सगळ्यांच्या उरावरती पाय देऊन थै थै नाचतोय. शिवछत्रपती जन्मला येतं, पण शिवछत्रपती संभाजी महाराज कळले इस्रायलला. तर ती ताकद कोणची? ही स्त्री ही माता आहे आणि मातेचं रक्षण हे पुत्राचं कर्तव्य आहे. कोणत्या वयाची त्याचा काही संबंध नाही. कोणची ही स्त्री हे भारतमातेचं रूप आहे. कोणची ही स्त्री हे भारतमातेचं रूप आहे. ही श्रद्धा आमच्या चित्तात, अंतःकरणात, बुद्धीत, हृदयात, मनात बिंबावी, ठसावी, एकरूप व्हावी रक्ताशी. ही ताकद हे भगवती तू आम्हाला दे. आम्ही तुझे आर्त भक्त होणार आहोत, तुझे आर्त भक्त म्हणून जगणार आहोत. तू आम्हाला ताकद दे. मला हिंदुस्थान जगाचा बाप बनवायचा आहे. हे मागणं मागण्यासाठी आलोय. आपलं हे नवरात्र आहे. घरात नवरात्र बसवतोय ते त्या कुळासाठी, त्या वंशासाठी, त्या कुटुंबासाठी आवश्यकच आहे, केलंच पाहिजे. पण हे जे नवरात्र आहे, दुर्गामाता दौड, महाराष्ट्रामध्ये काय, कर्नाटकात काय, गुजरातमध्ये काय, आता काल तर बातमी आहे, हो, आग्र्याला सुद्धा हे हिंदुस्थानचं नवरात्र म्हणजे दुर्गामाता दौड चालू झाली. आपण या नवरात्रात आईच्या त्या आर्त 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 भक्त म्हणून आणि ती ताकद दे हे मागायला आलो.